महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला आहे आणि आमच्या तालुक्याचे आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांचा सुद्धा एकतर्फी विजय होणार होता हे आम्ही पहिल्यापासून सांगत होते. एकतर्फी विजय आज आदरणीय संजय भाऊंचा इथे होतोय, झालेला आहे. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. मुक्ताईनगरचा ढाण्यावाघ आदरणीय आमदार चंद्रकांतजी पाटील साहेब यांचा सुद्धा एकतर्फी विजय हा मुक्ताईनगरमधनं झालेला आहे, त्यांचंही अभिनंदन करतो. भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अमोलदादा जावळे, राजूमामा भोळे आमदार, त्यानंतर मंगेशदादा चव्हाण, त्यानंतर गुलाबरावजी पाटील साहेब, त्यानंतर अमोल पाटील साहेब, त्यानंतर किशोर पाटील, त्यानंतर लताताई सोनवणे यांच्यासह भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमदार अनिलदादा पाटील अमळनेर या सर्व भाजपच्या सर्व महायुतीच्या उमेदवारांचा प्रचंड मताधिक्याने विजय इथे झालेला आहे. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाईचे सर्व कार्यकर्ते जे आहे, एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं इथे आम्ही फटाके फोडून या विजयाचा जल्लोष इथं साजरा केला आहे. बुंदीसुद्धा त्या माध्यमातून आम्ही जे वाटतो आहे, त्याकरता हा ये तो अभी झाकी है, वरणगाव नगरपालिका अभी बाकी है. वरणगाव नगरपालिकेवर आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय संजय भाऊ सावकारे, आदरणीय चंद्रकांतजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वात एक चांगल्या प्रकारची निवडणूक आम्ही त्या माध्यमातून लढवणार आहोत. विकासाच्या मुद्द्यावर ती निवडणूक आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, कारण शेवटी पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्ते जर किती असले तर पक्ष हा टिकतो. आणि हे विजयाचं उदाहरण म्हणजे जे आहे पक्षनिष्ठ, एकनिष्ठ आणि निस्वार्थी कार्यकर्त्यांनी केलेलं मेहनत जे आहे. माझे 218 पासून तर 239 पर्यंत जे बूथ प्रमुख होते आणि जे सदस्य होते त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीला आज इथं फळ त्या माध्यमातून इथं आला आहे, त्याचा विजय त्या माध्यमातून इथं झाला आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, रासपा महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहे, या कार्यकर्त्यांचा मी वरणगाव नगरीच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. अरे GM बनेगा CM अशा पद्धतीने आदरणीय गिरीश भाऊ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हो, मुख्यमंत्री हो आणि संजय भाऊ कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळामध्ये राहो आणि चंदू भाऊ सुद्धा आमदार, मुक्ताईनगरचे आमदार आमदार हो, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना यांना इथे देतो आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांनी आज जल्लोष, पेढे, मिठाई, बुंदी वाटून ते म्हटलं गेलं आहे बुंदी बुंदी संपली आणि दुकान बाजार उठला, अशा प्रकारचं जे आहे ते याच्या माध्यमातून या विधानसभा निवडणुकीत सर्व मतदारांनी हा एक 250 म्हणजे हा एकतर्फी विजय महाराष्ट्रात भाजप महायुतीचा त्या माध्यमातून झाला आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून साथ दिली, त्यामुळे हा विजय शक्य झाला आहे. आणि एक विचाराचं, एक निष्ठांचं पक्ष सरकार या महाराष्ट्रात आल्यामुळे नक्कीच या वरणगाव शहराला विकासाच्या बाबतीत गती येईल. या वरणगाव शहराचा पाण्याचा प्रश्न सुद्धा आम्ही आता तातडीनं सोडू, अंतर्गत भूमिगत गटारीचा सोडू, विकास हा त्या माध्यमातून काय असतो हे त्या माध्यमातून आम्ही दाखवू. परत आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय संजय भाऊ, आदरणीय चंद्रकांत भाऊ, गुलाब भाऊ, अमोल दादा जावळे, राजू मामा भोळे, मंगेश दादा यांच्यासह सर्व, अनिल दादा यांच्यासह सर्व विजयी उमेदवारांचं वरणगाव भारतीय जनता पार्टी एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.